नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलं मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर मार्केटमध्ये काय बदल झाला आहे? आजचा तूर बाजारभाव जो आहे सर्वाधिक जालना या ठिकाणी 6800 रुपये, अमरावती असेल, नागपूर असेल, अकोला असेल, कारंजा असेल, वाशिम असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केटचा रेट आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून तूर बाजारभाव जो आहे कमी होता, परंतु आता तूर बाजारामध्ये मोठी तेजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. आज सर्वाधिक बाजारभाव जालनामध्ये 6800, त्याचबरोबर मलकापूर असेल, हिंगणघाट असेल, अमरावती असेल, वाशिम असेल, उमरेड असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट जाणून घेणार आहोत. तुरीला कमीत कमी 75 ते 80 रुपये प्रति किलोप्रमाणे बाजारभाव मिळाला पाहिजे, तरच तूर उत्पादक शेतकऱ्यांना आर्थिक गणित बसणार आहे. कारण तुरीचा खर्च बघता उत्पन्न हे अतिशय नगण्य आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा बाजारभाव आपण आज बघणार आहोत, ते मार्केट आहे बघा. याच्यामध्ये सर्वात कमी बाजारभाव जो आहे 6000 रुपये, सर्वाधिक बाजारभाव आहे 6500 रुपये. अमरावती तूर मार्केट 2485 क्विंटल एवढी आवक आली. सरासरी दर 6400 6500च्या घरामध्ये अमरावती येथील टॉप क्वालिटी तुरीला आपल्याला बाजारभाव दिसत आहे. त्यानंतर कारंजा मार्केट 1450 क्विंटल आवक आली, 6100 ते 6680 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कारंजामध्ये सुद्धा बाजारभाव 61 ते 66 67 रुपयापर्यंत स्थिर मार्केट आहे. हिंगणघाट 2180 क्विंटल आवक आली, 5800 ते 6650 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. 58 ते 67 रुपयेपर्यंत हिंगणघाटमध्ये मार्केट या थंडावलेलं आपल्याला दिसत आहे. जालना मार्केटमध्ये थोडासा बाजारभाव वाढलेला आहे, 6000 ते 6800 रुपये. काही वक्कल या ठिकाणी 6900पर्यंत गेलेले आहे, परंतु आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. 350 क्विंटल एवढीच आवक आपल्याला जालनामध्ये दिसत आहे. अकोला मार्केट 415 क्विंटल आवक 6300 ते 6600च्या घरात अकोला येथील टॉप क्वालिटी तूर बाजारभाव आपल्याला आजचा अकोला येथील बाजारभाव सांगता येईल. नागपूर मार्केटमध्ये सुद्धा 586 क्विंटल आवक आली, 5300 ते 6700 रुपये. सरासरी दर जो आहे महाराष्ट्रात 50 ते 70 रुपयाच्या घरात तुरीला आजचा मार्केट रेट आहे. चला तर बाकीच्या शहरातील जाणून घेऊया बाजारभावाचे अपडेट. लासलगाव निफाड 5300, पैठण 6300, मोर्शी 6400, मुरुम 6400, अमरावती 6400, यवतमाळ 6300, चिखली 6200, नागपूर 6500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. देऊळगाव 6400, जालना 6800 रुपये, मंगळूरपीर 6200, उमरगाव 6260 रुपये, वणी 6300, हिंगणघाट 6700 रुपये.